नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
माननीय आयुक्त शुभम गुप्ता यांनी महापालिकेचा कार्यभार स्वीकारल्या दिवसापासून सामाजिक उपक्रमाला उत्तेजन दिलेलं आहे. आज दिनांक 1/1/2025 रोजी आस्था बेघर महिला निवारा केंद्र मिरज यांना माननीय आयुक्त शुभम गुप्ता यांच्या उपस्थितीत आणि दैनिक जनप्रवाह संपादक श्री अमृत चौगुले, सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब दानोळे, दिनकर चव्हाण, दिनकर लोकरे या सामाजिक कार्यकर्ते यांनी सामाजिक बांधिलकी जपत नववर्षाच्या शुभेच्छा देत असताना बेघर महिलांना भेट स्वरूपात साड्यांचं वाटप करून आनंद व्यक्त केला आहे. सांगली, मिरज आणि कुपवाड महापालिका नेहमीच चांगले उपक्रम राबवित असते आणि त्यापैकी मिरज येथील आस्था बेघर महिला निवारा केंद्र असून यामध्ये चांगले काम होत असते. सर्वांनी या कामाबद्दल समाधान व्यक्त केले आहे. समाजातील दानशूर लोकांनी पुढे येऊन यासाठी मदत करावी असे मत यावेळी उपस्थितांनी केलं आहे. यावेळी उपायुक्त वैभव साबळे, शहर अभियान व्यवस्थापक ज्योती सरवदे, बेघर निवारा केंद्र संचालिका सुरेखा शेख मॅडम उपस्थित होत्या.